नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची चालू घडामोडीची 70वी आवृत्ती बघत आहोत आणि त्यात आपला क्रीडा घडामोडी चालू आहे आणि त्यात आज आपला दुसरा पार्ट आहे. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला काही 2-3 गोष्टी क्लिअर करायच्या आहे. ज्यांना नसतील ऐकायच्या त्यांनी व्हिडिओ म्हणजे तेवढा व्हिडिओ स्किप करा, पुढे ढकलून बघा. पण काही तीन गोष्टी, I think 2-3 गोष्टी मला सांगायच्या आहे. पहिली गोष्ट की पोलीस भरतीचे जे विद्यार्थी आहेत ना, खास करून मुंबई पोलीसचे विद्यार्थी, त्यांच्या खूप रिक्वेस्ट आहे की मुंबई पोलीस भरतीच्या दृष्टीने लवकर लवकर घ्या आणि त्या दृष्टीने पण हे जे क्वेश्चनची सिरीज आहे ना ती पटापटा घ्या आणि त्याला रिस्पॉन्स पण तुम्ही छान देताय ना, असं वाटतंय तुम्हाला ते हवं आहे म्हणून. पण एक गोष्ट सांगते, हां, पण त्याआधी आज मी बोलते काय तर योगिता पाटील म्हणून स्टुडंट आहे. आता त्यात म्हटलं मला मॅडम नका म्हणू, म्हणून मी आता योगिताच म्हणते त्यांना. तर त्यांनी काय सांगितलं की मॅडम, त्यांनी खूप अगदी रिक्वेस्ट केली. आता एवढी रिक्वेस्ट केल्यावर मला हे बोलणं भाग पडतं आहे की त्यांनी सांगितलं आमची एक्झाम जवळ आली आहे मुंबई पोलीस भरतीची, तर तुम्ही ॲटलिस्ट दिवसाला 1000 MCQ तरी घ्या आणि जेणेकरून आणि कंटिन्यू घ्या, जेणेकरून आम्हाला फायदा होईल. तर हे बघा, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, पोलीस भरतीचा पॅटर्न मला माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं सरळ सेवा भरती जशी असते तसंच असेल, म्हणजे मराठी, इंग्लिश, मॅथ्स, LR आणि GS. तर आणि तुम्ही ही कमेंट माझ्या कोणत्या याला केली आहे, ह्या व्हिडिओला केली आहे, बरोबर? हां, आता हा आहे इतिहासावरच प्रश्न आहेत हे 10,000, बरोबर, याच्या खाली केलेली आहे कमेंट. तर हे बघा, मला काय सांगायचं आहे, सगळ्यात आधी मी बांधील कोणत्या गोष्टीसाठी आहे की मला ही सिरीज कंप्लीटच करायची, कोणती, चालू घडामोडीची 70वी आवृत्ती, आणि ती कधीपर्यंत कंप्लीट करायची आहे, तर जी आपली 5 तारखेची कंबाईनची एक्झाम आहे ग्रुप बीची, त्याच्या आधी मला काहीही करून विद्यार्थ्यांपर्यंत ही 70वी आवृत्ती कंप्लीट करून पोहोचवायची आहे. या गोष्टीची मी नैतिक जबाबदारी समजते माझी. हां, आता याला खंड तेव्हाच पडेल जेव्हा मी नेहमी कमेंटमध्ये लिहिते की अपरिहार्य खरंच काही कारण आलं, काहीतरी कॉज घडला तेव्हाच मी एक 7-8 दिवस गायब होऊ शकते, अन्यथा मला जमत असो किंवा नसो, आता मी शक्यतो दिवसाला 3-1 व्हिडिओ टाकते आहे, तुम्हालाही कळतंय, आणि जास्तीत जास्त 4. हां, तर माझा हा व्हिडिओ टाकण्याची फ्रिक्वेन्सी मला वाढवायची आहे. तर मला म्हणायचं काय पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना, आता मी त्या मॅडमला तारीख पण विचारली, त्या म्हणे नेक्स्ट मंथमध्ये 11-12 तारीख आहे, बरोबर. आता जर ही एक्झाम एकदम तुमची जवळच आहे आणि तुम्ही हा विचार करा की मी एका टायमाला एक गोष्ट करू शकते, बरोबर. त्यामुळे मी सध्या काय करते, 70वी चालू घडामोडीची आवृत्ती कंप्लीट करण्यावर भर देते आणि जेव्हा असं असतं ना की मला आता हे पण नाही होते, कारण एकच गोष्ट सारखी सारखी करून करून माणूस जेव्हा बोर होतं तेव्हा कसं म्हणतं आपण की कामात बदल हीच खरी विश्रांती. तर कामात बदल हीच खरी विश्रांती म्हणून मी एक ट्रायल बेसवर म्हणजे हा व्हिडिओ टाकला होता 10,000 प्रश्नांचा. आणि ट्रायल बेसवर जरी टाकला आहे तरी माझा हा अजेंडा आहे की जर याला रिस्पॉन्स मिळाला तर मला हे कंप्लीट करायचं आहे आणि तुम्हाला हवं आहे ते, त्यामुळे मी ही सिरीज कंप्लीट झाल्यावर ही सिरीज म्हणजे याच्याही अध्यामध्ये 1-2 व्हिडिओ टाकेल. पण कधी जेव्हा मी 70वी आवृत्ती पण होत नाही आहे माझ्याकडून आणि आता माझा मेंदू थकला आहे, मग मेंदू थकल्यावर तो रिजेक्ट करतो काही गोष्टी की नको तू हे नको वाचू, नको वाचू, मला नाही घ्यायचं आहे हे. तेव्हा मग हे घेतलं ना की म्हणजे दुसरा सब्जेक्ट घेतला, याच्याने काय होतं माझा वेळ पण वाया जात नाही, तुमचा पण फायदा होतो आणि म्हणजे आणि असं नाही की मी काहीच करत नाही, बरोबर. एखादा व्हिडिओ तर देते दुसऱ्या सब्जेक्टचा. तर आणि तसंच मी आज माइंड मॅपचा पण व्हिडिओ टाकला होता, बरोबर. तर हे मला <coughs> तर मेन मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही फोकस आहे ना इतिहास, आता ही तर 10,000 प्रश्नांची इतिहासाची आहे सिरीज, बरोबर. तर तुम्हाला फक्त इतिहासावरच प्रश्न येणार नाही आहे. GSचे काय असतील, 25 प्रश्न असतील, त्याच्यात सगळे सब्जेक्ट आहे ना कवर, इकॉनॉमिक्स आहे, भूगोल आहे, नंतर हिस्ट्री आहे, बरोबर. त्यामुळे याच्यातच 1000 प्रश्न मी तयार करणं लगेच हे माझ्या दृष्टीने अयोग्य आहे, बरोबर. तर माझं म्हणणं काय आहे, तुम्ही माझी ही सिरीज आहे ना इकॉनॉमिक्सची म्हणते, current affairs ची सिरीज तुम्ही सलग फॉलो करा आणि अधेमध्ये मी हे व्हिडिओ टाकले तर ते तर तुमचा फायदाच होईल, बरोबर. पण आता तुमचं काम काय आहे, तुम्ही अदर सब्जेक्टवर फोकस करा, मॅथ्स, LR आणि इंग्लिश, मराठी जर ते असतील तर, मला खरंच काय माहिती नाही पॅटर्न कसा आहे, त्याच्यावर फोकस करा, कारण ते तिथे तुम्ही ग्रीप घेणं गरजेचं आहे, बरोबर. आणि ही सिरीज मी मध्येच नाही सोडू शकत आहे सध्या तरी, हां. त्यामुळे बाळांनो तुम्ही ही गोष्ट माझी समजून घ्या आणि जर तुम्ही मला काही महिना आधीच ह्या गोष्टी आता इथून पुढे सांगितल्या की मॅडम आमची ह्या ह्या तारखेला, त्याला 2-3 महिना बाकी आहे समजा, की आमची ही ही भरतीची परीक्षा आहे, तर तुम्ही आमचं काहीतरी घ्या. मार्केटमध्ये जे पुस्तक असेल ना मी स्वतः जाईल, विकत घेईल जे मला चांगलं वाटेल ते, आणि तुमची सिरीज मी कंप्लीट करेल. या गोष्टीला मी स्वतःला बांधून घेते, ठीक आहे, तुमच्यासाठी. पण ह्या घडीला माझ्याच्याने खूप गोष्टी होणार नाही. आणि राहिला प्रश्न खूप सारे की एका दिवसाला 1000 प्रश्न, कसं असतं की 1000 प्रश्न नुसते आपल्याला वाचून दाखवायचे नाही बाळांनो, आपल्याला ते आता तुम्ही चालू घडामोडीचं बघताय माझं, जर चालू घडामोडीची ही आवृत्ती मला जर 10 एक दिवसात किंवा 5 एक दिवसात नुसती वाचूनच दाखवायची आहे, हां, तर ती लवकर कंप्लीट होईल. पण बघा एकेका पार्टला माझे 7-8, एकेका टॉपिकला माझे 7-8 पार्ट्स येत आहे. का येत आहेत? जर एखादी गोष्ट माझ्याच मेंदूत शिरत नाही आहे, माझीच पाठ होत नाही आहे आणि मी फक्त तुम्हाला ती वाचून दाखवायचं आणि तुम्हाला म्हणायचं तुम्ही तुमचं बघून घ्या, हे मला कुठेतरी नैतिकता ही योग्य वाटत नाही, नैतिकतेने मला हे योग्य वाटत नाही, बरोबर. त्यासाठी मी काय करते, मी स्वतः अभ्यास करते आणि तुम्ही बघता मोस्ट ऑफ माझे व्हिडिओ एक तर अर्ली इन the morning येतात 7, 8, 9, 10च्या दरम्यान. मी ते रात्री वाचलेले असताना ते दिवसभर काहीतरी ट्रिक बनवणं, हे करणं, ते करणं, आणि बाकीचे कामं तर असतात. <coughs> मला ते मध्ये काही घालायचं नाही आहे. पण माझं म्हणणं काय आहे की आता इथून पुढे काय करा, म्हणजे हे तुम्ही तुमच्या मुंबई पोलीससाठी हे फॉलो करा current affairs ची सिरीज. नंतर तुम्ही तुमचा तुमचा फोकस करा आणि पुन्हा एखादी एक्झाम असेल, मी आता मुंबई पोलीस भरतीवाल्यांनाच नाही सांगते, सगळे जेवढे माझे स्टुडंट्स आहे त्या सगळ्यांना सांगते आहे. असेल तुमचं तर तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा. <coughs> पण काय होतं आहे, तुमचा ग्रुप असेल आणि आता जसं मुंबई पोलीस भरती वाल्या मुला-मुलींचा ग्रुप आहे, त्यांनी सगळ्यांनी मिळून मला कमेंट केली तर मला कळेल एवढा मॉब आहे आणि मला खरंच हे करायचं आहे. मी एखादा व्हिडिओ टाकून बघत जाईल, तुमचा रिस्पॉन्सवर मी ठरवत जाईल पुढे हे कंटिन्यू करायचं की नाही. ठीक आहे, समजलं तुम्हाला मला काय सांगायचं आहे? आता दुसरी गोष्ट मला जी सांगायची आहे, तो जो प्रश्न यापूर्वी पण बोलून दाखवला की इंडियन नॅशनल काँग्रेस हे नाव कोणी दिलं. हां, ज्या पुस्तकातून मी शिकवलं त्याच्यात रानडेंचं नाव दिलं होतं. एका स्टुडंटने कमेंट केली, विनायक म्हणून त्या स्टुडंटचं नाव आहे, त्यांनी कमेंट केली की दादाभाई नौरोजींनी दिलं, बरोबर. बरं, त्यांची कमेंट आल्यावर मी बघितलं, सोर्सेसमध्ये बघितलं, मला काही सापडलं नाही. शेवटी मी गुगल सर्च केलं, गुगल सर्चमध्ये त्यांचं नाव मला दिसलं, दादाभाई नौरोजी. गुगलमध्ये दिसलं म्हणून मी त्यांच्या याला की मी त्यांना हे पण विचारलं की तुम्ही तुमचा सोर्स काय, त्यांनी उत्तर दिलं की मुंबई पोलीस भरतीला हा प्रश्न आलेला आणि त्याच्यात हे उत्तर दिलं होतं, बरोबर. बरं, त्यांनी मला ते सांगितलं आणि मला गुगलमध्ये पण सापडलं. तरी नंतर मी माझ्या एका फ्रेंडला फोन केला, त्यांना मी सरच म्हणते, तर त्यांना मी फोन केला तर त्यांना मी हा प्रश्न विचारला की हे नाव नेमकं बदललं कोणी आहे, तर त्यांनी मला उत्तर दिलं की रानडेंच्या सूचनेवरून नावात बदल करण्यात आला. आता ह्या नोट्स त्यांनी मला पाठवल्या आणि मी त्यांच्या विचारून त्यांना घेतलं की मी हे दाखवलं तर चालेल का माझ्या यूट्यूब चॅनलला, तर ते म्हटले हो. आता ह्या नोट्स कोणाच्या आहेत, तर ह्या नोट्स आहेत रयत प्रबोधिनीच्या उमेश कुदळे सरांच्या. हं, तर त्यांनी त्यांच्याकडे हिस्ट्रीचा क्लास केलेला आहे आणि ह्या नोट्स त्यांना त्यांनी दिलेल्या आहेत, बरोबर. तर ते म्हणे तुम्ही शो करू शकता. तर इथे काय लिहिलं आहे, आधी होतं इंडियन नॅशनल युनियन, AO ह्यूमने स्थापना केली होती 1884ला आणि 1885ला रानडेंनी सांगितलं नावात बदल करा, इंडियन नॅशनल काँग्रेस हे त्याचं म्हणजे त्यांनी असं सांगितलं. आता मला कुठेच हे म्हणायचं नाही की मीच बरोबर आहे किंवा समोरचा चुकीचा आहे किंवा ते बरोबर मी चुकीची आहे. मला एवढंच म्हणायचं आहे आता की हे दोन ऑप्शन आता आपल्याला नीट कळालेत, कारण त्या सरांनी पण मुंबई पोलीस भरतीचा रेफरन्स दिलेला आहे आणि त्यांना ते उत्तर बरोबर दिलेलं आहे. या सरांनी पण ऑथेंटिक सोर्सच सांगितलं आहे, उमेश कुदळे सरांचा, रयत प्रबोधिनीचा, बरोबर. दोन्ही सोर्स ऑथेंटिकच आहे. त्यामुळे मला आता एवढंच सांगायचं आहे, दोन्ही ऑप्शन नीट लक्षात ठेवा. यापैकी जो ऑप्शन येईल तो टिक करा. आता दोन्ही ऑप्शन आले तर कोणता टिक करायचा हे मला सध्या तरी सांगता येत नाही आहे, कारण मग कसं असतं, समजा MPSCने परीक्षा घेतली आणि MPSCने पूर्वी जर एखादं उत्तर दिलं असेल संदर्भ सोडून, तर मग आपल्याला काय सांगितलं जातं की आयोगाने जे उत्तर सांगितलं आहे ना तेच उत्तर टिक करायचं. आता हे उत्तर जर सरळ सेवेने दिलं असेल तर मग आपण टिक करायचं की नाही हे मी आत्ता सांगू शकत नाही, पण हे दोन ऑप्शन तुम्ही लक्षात ठेवा, ठीक आहे. आता कोणी असं म्हणू नका की मॅडम एकच प्रश्न घेऊन किती वेळा बोलतात, तर बोलणं गरजेचं आहे. आता झाले 10 मिनिट तरी मी हेच मुद्दे मांडते, बरोबर. खरंच ज्यांना <clears throat> नसेल आवडत त्यांनी खरंच पुढे व्हिडिओ स्किप करा आणि मग बघा. पण ह्या गोष्टी मी बोलणार तरी कुठे, तुमच्यापर्यंत पोहोचवणं ह्या गोष्टी गरजेच्या आहेत, बरोबर. तर सोर्सेस काय असतील, सोर्सेसचे नावं देऊन तुम्ही मला सांगत जा की इथे इथे असं असं दिलेलं आहे, म्हणजे सोर्सेस चेक करता येतील, बरोबर. आता हा सोर्स एक मी आणला आहे, एक त्या सरांनी सांगितलं. आपलं काय आहे की दोन्ही नावं आपल्याला फक्त लक्षात ठेवायचे आणि याच्यापैकी एक जे नाव असेल ते आपल्याला टिक करायचं आहे, बरोबर. यात आता कोणाचं खरं कोणाचं खोटं हे आपल्याला करायचं नाही, दोन्ही खरेच आहे आपण असं समजायचं, ठीक आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आजची न्यूज आहे ऑलिम्पियाडमध्ये भारताला सुवर्ण. तर ठिकाण कुठे होतं? Budapest, Hungary. भारताच्या पुरुष तसेच महिला खेळाडूंनी बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक जिंकले. भारताच्या पुरुष संघाने स्लोव्हेनियाच्या तर महिला संघाने अझरबैजान संघाचा पराभव केला. भारताचे हे ऑलिम्पियाडमधील पहिलेच सुवर्णपदक ठरले. आता बघा, ही घटना महत्त्वाची का आहे, कारण भारताचे ऑलिम्पियाडमधील हे पहिलेच सुवर्णपदक आहे आणि त्याहूनही महत्त्वाची का आहे का, तर पुरुष आणि महिला संघांनी बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक जिंकलेले, दोघांनीही, पुरुष आणि महिला दोन्ही संघांनी, नीट लक्षात ठेवा. पुरुष संघाने स्लोव्हेनियाच्या तर महिला संघाने अझरबैजान संघाचा पराभव केला. कोणी कोणत्या संघाचा पराभव केला हे पण लक्षात ठेवा. पुरुष संघाने स्लोव्हेनियाचा आणि महिला संघाने अझरबैजान संघाचा पराभव केला. आता भारताच्या पुरुष संघातील खेळाडूंची नावं लक्षात ठेवा. D Gukesh, R Praggnanandhaa, Arjun Erigaisi, Vidit Gujrathi, नाशिकचे P Harikrishna. भारताच्या महिला संघातील खेळाडू R Vaishali, Harika Dronavalli, Divya Deshmukh, ज्या नागपूरच्या वंतिका अग्रवाल आणि तानिया सचदेव. ठीक आहे, पुढे बघूया.
पुढचं आहे ड्युरंट चषक 2024 फुटबॉल. हां, आता फुटबॉल का लिहिलं आहे? कारण आपल्याला हे क्लिक झालं पाहिजे की ड्युरंट चषक हे कशाशी संबंधित आहे, फुटबॉलशी संबंधित आहे. आता ड्युरंट चषक हे फुटबॉलशी रिलेटेड आहे आणि त्याची स्थापना कशी लक्षात ठेवायची ते नीट समजून घ्या. आता बघा, ड्युरंट कसं <clears throat> English नाही मराठीमध्येच बघा कसं लिहायचं. आणि हे बघा, आता आपण ड काढतो असा, हां दिसतंय, हा झाला ड. हां, हा जर ड झाला तर आपल्याकडे आता फक्त इमॅजिनरी, हां, आपण इथे एक बॉल ठेवू शकतो, इथे एक बॉल ठेवू शकतो, बरोबर. आता हा ड होता आणि इथे एक बॉल मावेल की नाही, इथे एक बॉल मावेल, त्याच्यावरून फुटबॉलशी रिलेटेड आहे असं लक्षात ठेवा. आणि स्थापना त्याची सांगते 1888. हां, आता बघा 1888. आता हे सगळे गोल गोल आपण खालीवर जॉईन केले तर 8 तयार होतो, बरोबर, असंच ना, ठीक आहे. मग हे पण गोल गोल आहे फुटबॉल, म्हणजे लक्षात ठेवा गोल गोल. आणि किती गोल आहे, 3 वेळा 8 आहे, हां म्हणजे 6, 6 फुटबॉल, असं कोरिलेट करून लक्षात ठेवा. हे फक्त तुम्हाला लक्षात राहावं. एक तर काय की ड्युरंट चषक हा फुटबॉलशी संबंधित आहे आणि दुसरं स्थापना कधी झाली आहे 1888मध्ये, ते 8 8चे गोल समजा, ठीक आहे. नंतर हां, विजेता संघ नॉर्थ ईस्ट युनायटेड 60 लाख, नंतर पहिल्यांदाच विजेता संघ, नीट लक्षात ठेवा. ड्युरंट चषकमध्ये विजेता संघ नॉर्थ ईस्ट युनायटेड 60 लाख त्यांची बक्षिसाची रक्कम आणि पहिल्यांदाच विजेता झाला. हां, नंतर उपविजेता संघ मोहन बागान 30 लाख रुपये, गोल्डन बॉल जितीन MS 5 lakh, golden boot Noah Sadaoui 3 lakh आणि सामनावीर गुरमीत सिंग. अंतिम सामना ठिकाण सॉल्ट लेक स्टेडियम, कोलकाता, 31 ऑगस्ट 2024. स्पर्धा क्रमांक 133वी, कालावधी 27 जुलै ते 31 ऑगस्ट 2024. एकूण सहभागी संघ 24. ड्युरंट कप स्पर्धेविषयी आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा, सुरुवात 1888ला. जनक हेनरी मॉर्टिमर ड्युरंट आणि आयोजक भारतीय लष्कर, नीट लक्षात ठेवा, आयोजक भारतीय लष्कर. त्यानंतर दरवर्षी ही स्पर्धा होते. सर्वाधिक वेळा विजेता संघ मोहन बागान, जो आत्ता उपविजेता आहे, मोहन बागान आत्ता उपविजेता आहे आणि जो फर्स्ट टाइम जिंकला नॉर्थ ईस्ट युनायटेड, जो ह्यावेळेस फर्स्ट टाईम जिंकलेला आहे. हां, आणि पुढे इंडियन ऑइल कॉर्पोरेशनशी प्रायोजकत्व संबंधामुळे इंडियन ऑइल ड्युरंड कप म्हणूनही ओळखला जातो. पुढे You are Cristiano YouTube channel. 21 August 2024 रोजी महान फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डो याने you R Cristiano हे यूट्यूब चॅनल सुरू केले. रोनाल्डो पोर्तुगाल देशाचा आहे. एका दिवसात या चॅनलने यूट्यूबचे सर्व रेकॉर्ड मोडले. एका दिवसात 1 मिलियन सदस्य मिळण्याची ही पहिलीच वेळ. सदर चॅनलला 22 मिनिटात सिल्वर बटन, 90 मिनिटात गोल्डन प्ले बटन आणि 12 तासात डायमंड प्ले बटन त्याला मिळाले. आणि खरंच मोठी गोष्ट आहे ही. ठीक आहे, 22 मिनिटात सिल्वर बटन, 90 मिनिटात गोल्डन प्ले बटन आणि 12 तासात डायमंड बटन. ठीक आहे, पॅरिस ऑलिम्पिक नंतर मी तुमचं कव्हर करणार आहे नीट व्यवस्थित तयार करून. पॅरा ऑलिम्पिक पण नंतर सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. ग्रँड स्लॅमवर पण नंतर व्हिडिओ बनवणार आहे वेगवेगळे. आता पुढचं बघूया, कोपा अमेरिकन फुटबॉल स्पर्धा. आता नीट समजून घ्या, कोपा अमेरिकन फुटबॉल स्पर्धेत कोणता संघ किंवा कोणते देश कॉन्ट्रीब्यूट करतात, <clears throat> तर साऊथ अमेरिकेतले. हे नीट लक्षात ठेवा. हां, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024, स्पर्धा क्रमांक 48वी, कालावधी 20 जून ते 14 जुलै 2024, अंतिम सामना 14 जुलै 2024, अंतिम सामना ठिकाण हार्ड रॉक स्टेडियम, मियामी. विजेता संघ अर्जेंटिना संघ 16 वेळा, उपविजेता संघ कोलंबिया. ठीक आहे, विजेता संघ अर्जेंटिना हा संघ आणि 16 वेळा तो विजेता झालेला आहे. स्पर्धा ठिकाण अमेरिका दुसऱ्यांदा, नियोजित होतं कुठे? इक्वेडोर. हां, नंतर ते रद्द झालं. सहभागी संघ 16, गतविजेता संघ अर्जेंटिना, म्हणजे गतविजेता पण अर्जेंटिनाच होता आणि ह्या वेळचा विजेता पण अर्जेंटिनाच आहे. त्यानंतर कोपा अमेरिकन फुटबॉल स्पर्धेविषयी सुरुवात 1916, सर्वात जुनी पुरुषांची फुटबॉल स्पर्धा, दर 4 वर्षांनी होते, द्वारे कॉन्मेबॉल फुटबॉल मंडळ. कॉन्मेबॉल मंडळामध्ये केवळ 10च सदस्य असल्यामुळे प्रत्येक स्पर्धेमध्ये बाहेरील 2 संघांना आमंत्रित केले जाते. हे नीट लक्षात ठेवा. कोपा अमेरिकेच्या विजेत्याला फिफा कॉन्फेडरेशन चषक स्पर्धेत आपोआप आमंत्रण मिळते. कॉन्मेबॉल सदस्य बघा, Argentina, Bolivia, Brazil, Chile, Colombia, Ecuador, Paraguay, Peru, Uruguay, Venezuela. CONMEBOL अध्यक्ष अलेजांद्रो डेमिंग्वेज. ठीक आहे, आता पुढची न्यूज बघूया.
युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024, 2024ची 17वी स्पर्धा होती. ठिकाण कुठे होतं? जर्मनीमध्ये. कालावधी 15 जून ते 15 जुलै 2024. विजेता संघ कोणता आहे? स्पेन. हां, बघा, 64, 1964, 2008, 2012, 2024. उपविजेता संघ इंग्लंड. 4 वेळा स्पर्धा जिंकणारा स्पेन पहिलाच देश आहे. जर्मनीने 3 वेळा ही स्पर्धा जिंकली, 1972, 80 आणि 1996. नीट लक्षात ठेवा, युरो चषक फुटबॉल स्पर्धेमध्ये ठिकाण झालं कुठे? जर्मनीमध्ये. जर्मनीने स्वतः किती वेळा जिंकली? 3 वेळा जिंकली, 72, 80, 96. विजेता संघ आहे स्पेन, हां, ज्याने 4 वेळा जिंकली. उपविजेता संघ आहे इंग्लंड. पुढे गतविजेता संघ 2021चा इटली. स्पॅनिश संघाने 5व्यांदा अंतिम लढतीत खेळताना चौथ्यांदा बाजी मारली. युरो चषक फुटबॉल स्पर्धेविषयी युरोप खंडामधील देशाच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाची एक स्पर्धा आहे. द्वारे UEFA जागतिक फुटबॉल स्पर्धेतील सर्वात श्रीमंत स्पर्धा. नीट लक्षात घ्या, जागतिक फुटबॉल स्पर्धेतील सर्वात श्रीमंत स्पर्धा. हां, कोणाद्वारे? UEFA. स्पर्धा सुरुवात 1960, सहभागी देश 16 आणि दर 4 वर्षांनी होते. पुढे आशिया महिला क्रिकेट कप 2024, दिनांक 19 जुलै ते 28 जुलै 2024, ठिकाण श्रीलंका. विजेता संघ पण श्रीलंकाच, कर्णधार चमारी अट्टापट्टू. उपविजेता देश भारत आणि कर्णधार हरमनप्रीत कौर. नीट लक्षात ठेवा, आशिया महिला क्रिकेट कप 2024 जिथे झाला तोच देश जिंकला. ठिकाण श्रीलंका, श्रीलंका जिंकला, कर्णधार चमारी अट्टापट्टू आणि भारत उपविजेता झाला, कर्णधार हरमनप्रीत कौर. एकूण संघ 8, Bangladesh, Bharat, Pakistan, Sri Lanka, Malaysia, Nepal, UAE आणि थायलंड. सुरुवात कधीपासून? 2004 पासून. भारताने सर्वाधिक 7 वेळा ही स्पर्धा जिंकली, 2004, 5, 6, मग नंतर 8, 16 आणि 22. आणि एक मिनिट, आता आहे ना इथे बघा, इथे लिहिलं आहे भारताने सर्वाधिक 7 वेळा जिंकली. भारताने सर्वाधिक 7 वेळा हा कप जिंकला आहे, पण इथे वर्ष देताना किती 6च दिलेले आहेत, 2004, 5, 6, 8, 16, 22, म्हणजे एक वर्ष कोणतं तरी राहतं आहे जे बघावं लागणार आहे. ठीक आहे, पण मग हे आणि हे मी गुगलवर सर्च केलं आत्ता, ज्याच्यात लिहिलं आहे की 7 वेळाच जिंकली, पण मला वर्ष काही मिळाले नाही. ते शोधलं असतं तर अजून व्हिडिओला वेळ झाला असता.
तर पण हे तर लक्षात ठेवा. याचे इयर फाइंड झालं माझ्याकडून सापडलं तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. बांगलादेश एक वेळा उपविजेता भारत होता आणि श्रीलंका एक वेळा उपविजेता तेव्हा पण भारत होता. ठीक आहे. आणि यावेळेस श्रीलंका विजेता आहे आणि उपविजेता भारत आहे. भारत 7 वेळा जिंकला आहे, बांगलादेश एक वेळा, श्रीलंका एक वेळा आणि प्रत्येक वेळी भारत उपविजेता होता. 2004, 5, 6, 8 या एकदिवसीय मॅच होत्या. 2012पासून एशिया चषक T20 आहेत. सामनावीर हर्षिता समरविक्रमा आणि मालिकावीर चमारी अटापट्टू. आता खेलो इंडिया युथ गेम्स क्रमांक 6वी, ठिकाण तामिळनाडू, उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी, दिनांक 19 ते 31 जानेवारी 2024. शुभंकर वीरमंगाई वेलू नचियार. वीरमंगाई वेलू नचियार ही एक भारतीय राणी होती. ब्रिटिश राजवटीविरुद्ध युद्ध केले. आता बघा, महत्त्वाचं आहे खूप. खेलो इंडिया युथ गेम 2024 कुठे झालं? तामिळनाडूमध्ये झालं. आणि शुभंकर कोण होतं? वीरमंगाई वेलू नचियार एक भारतीय राणी होती. ब्रिटिश राजवटीविरुद्ध युद्ध केले. खेळाडू सहभाग 5500. या खेळामध्ये प्रथमच स्क्वॅशचा समावेश केला. खेलो इंडिया युथ गेम सुरुवात 2018, नीट लक्षात ठेवा, 2018. आणि अंतिम पदतालिका महाराष्ट्र राज्य प्रथम स्थानी आहे 57 सुवर्ण पदकांसह. एकूण पदकं किती? 158, 57 सुवर्ण, रौप्य 48, कांस्य पदक 53. महाराष्ट्रानंतर तामिळनाडू जिथे ही स्पर्धा पार पडली आणि त्याच्यानंतर हरियाणा. महाराष्ट्र, तमिळनाडू आणि मग हरियाणा, नीट लक्षात ठेवा. पुढे बघूया. महाराष्ट्राचे या स्पर्धेतील हे चौथे विजेतेपद ठरले. जलतरण क्रीडा प्रकारात महाराष्ट्राने एकूण 27 पदके जिंकली. महाराष्ट्राचे चौथे विजेतेपद होतं आणि जलक्रीडा प्रकारात एकूण महाराष्ट्राने 27 पदकं जिंकली. खेलो इंडिया विद्यापीठ क्रीडा स्पर्धा 2024 द्वारे अनुराग ठाकूर क्रीडा मंत्री. स्पर्धा क्रमांक चौथी, समारोप 29 फेब्रुवारी 2024. शुभंकर कोण? अष्टलक्ष्मी फुलपाखराच्या आकारातील म्हणजे ईशान्येच्या आकांक्षांना कसे नवीन पंख मिळत आहेत याचेही प्रतीक आहे. 7 ईशान्य भारत राज्ये आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मिझोराम, मेघालय दोनदा झालंय, नागालँड आणि त्रिपुरा. प्रथमच बहुक्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एकूण क्रीडा प्रकार किती? 20. सहभागी खेळाडू 4544.
योग आणि मल्लखांब या दोन नवीन खेळाचा यावर्षी समावेश. योग आणि मल्लखांब नीट लक्षात ठेवा, योग आणि मल्लखांब कशात पण खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धेमध्ये. सर्वात जास्त पारितोषिक मिळवणारे विद्यापीठ चंदीगड विश्वविद्यालय 1 नंबरला 71 पदकांसह, लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी 42 पदके आणि गुरु नानक देव विश्वविद्यालय 51 पदके. खेलो इंडिया आणि खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा वेगवेगळ्या आहेत. 2018मध्ये खेलो इंडियाची सुरुवात झाली, तर 2020मध्ये खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धेची सुरुवात झाली. ठीक आहे, 2018मध्ये खेलो इंडियाची आणि 2020मध्ये खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धेची सुरुवात झाली. बरं, मी काय सांगितलं विद्यार्थ्यांना, पोलीस भरतीच्या स्टुडंटला समजलं ना? आता समजा मी फक्त एक आयडिया काढली, बघू, <clears throat> शब्द नाही देत पण मी तुम्हाला, पण बघू असं झालं पॉसिबल तर. शब्द देत नाही, कमिटमेंट करत नाही, कारण माझं पण शरीर आहे, काही मध्येच प्रॉब्लेम्स येतात, हेल्थ इमर्जन्सी येतात, मग मी दिवस दिवस हॉस्पिटलमध्ये, म्हणजे माझी नसते पण घरातली कोणाची असते किंवा दुसरं कोणाला काय झालं तर मला जावं लागतं, बघावं लागतं. तर मग त्यामुळे मी तुम्हाला शब्द देत नाही, कमिटमेंटही करत नाही, पण जस्ट एक माझ्या मनात आलं शिकवता शिकवता की तुम्ही जे म्हणताय ना की जसं तुम्ही 10,000 जे प्रश्न मी टाकले, त्याचा जो व्हिडिओ टाकला होता त्याला तुम्ही छान रिस्पॉन्स दिला, ते तर 100% मी ते पुढे करणारच आहे, 100% करणार आहे, ती गोष्ट वेगळी. पण 10, 12, 11, 12ला तुमची एक्झाम आहे ना, तर मग जास्तीत जास्त मी काय करू शकते, मी आधी तर हे कंप्लीट करणार आहे, काही होऊ दे, हे कंप्लीट करेल मी, अजेंड्यावर हे आहे, हे झालं तर तुम्ही बघा तुम्हाला पटतं आहे का, जर पटत असेल तर आम्हाला रिप्लाय करा, आणि जर तसं पॉसिबल झालं तर आपण ते पुढे करू. तर माझ्याकडे ना तलाठी भरतीचं ज्ञानदीप अकॅडमीचं पुस्तक आहे, ज्याच्यात सब्जेक्ट वाईज म्हणजे सगळे हिस्ट्री, इकॉनॉमिक्स आत्तापर्यंत जे म्हणजे जे रिसेंट झाली ते नाही बरं का, पण त्याच्या आधीचे 2023पर्यंत जेवढे तलाठीचे प्रश्न झाले ना ते प्रश्न त्याच्यात होते. जर तुम्हाला ते चालत असेल तर ते मी तुमचं फटाफट फटाफट नंतर घेऊ शकते, जेणेकरून मग तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त आता ते पुस्तक मी इतकं आवरून ठेवलं आहे सगळं, तर मला ते पुस्तक शोधू द्या <clears throat> आणि सांगा मला जर तुम्हाला ते चालत असेल, आणि मग त्याचा फायदा काय होईल, कंबाईनच्या स्टुडंटला पण होईल, आणि म्हणजे GSच आहे ना ते, GS लागतंच कंबाईनच्या स्टुडंटला पण, मग कंबाईनचा पेपर अवघड आला तरी लागतं, सोपा आला तरी लागतं. आणि तलाठीच्या प्रश्नांची लेवल सोपी नसते, तलाठीच्या प्रश्नांची लेवल बऱ्यापैकी हार्ड असते, त्यामुळे त्याच्यासाठी पण सर्वांगीण परिपूर्ण अभ्यासच लागतो. ती एक हेल्प मी तुम्हाला करू शकते, जर तुम्हाला पटत असेल तर बोला. मग <clears throat> जसं समजा मला हे करून खूप मला सहन होत नाही आहे, मला बोर झालं, याच्या व्हिडिओ होत नाही आहे, तर मी ते आणते, मग ते सब्जेक्ट वाईज तुमच्यासाठी मी कव्हर करते. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तसं मग निर्णय घेते आणि मग ते प्रायोरिटी बेसिसवर हे असेल आणि मग मला हे बोर झालं तर मी ते करेल आणि समजा हे कम्प्लीटच झालं तर मग मी त्याच्याकडे वळेल. म्हणजे ते कंबाईनच्या विद्यार्थ्यांना पण काम येईल आणि तुम्हाला पण काम येईल. ठीक आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि तुमचा जास्त वेळ घेतला त्यासाठी तुमची माफी पण मागते. धन्यवाद.